की आपण माता पित्यांची सेवा करत चला. एक वेळ पंढरी वारीला नाही गेलं तरी चालेल, तीर्थाला नाही गेलं तरी चालेल, पण माता पित्यांची सेवा करा. कारण माऊलींनी म्हटलेलं आहे, सकळ तीर्थाची या धुरे जे का माता पिता रे तयाचे किर शरीरे लोणकीचे. सगळं तीर्थ कुठे आहे? माता पित्यांच्या चरणावरती आपलं सगळं तीर्थ आहे. पण तीर्थ जिथे आहे तिथे आपण वाकत नाही. आपण भलत्याच ठिकाणी ज्याच्या पाया पडाय पाहिजे त्याच्या आपण पाया पडत नाही, ज्याच्या नाही पडाय पाहिजे त्याच्या जाऊन आपण पाया पडतो. ही तर आपली शोकांतिका आहे. पण आपल्या माता पित्यांमध्ये सगळं तीर्थ आहे. आपले विठ्ठल रखमाई पांडुरंग भगवंत सगळं तिथेच आहे, माता पित्यांच्या चरणावरती आहे. त्या माता पित्यांची सेवा करा. कारण सांगावशी याच्यासाठी वाटतं, आजही आमचं लासलगाव येथे जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रम आहे, वृद्ध आश्रम आहे. आणि या वृद्ध आश्रमामध्ये अनेक वृद्ध देखील आहे. त्या वृद्ध असे आहेत, अनाथ मुलं सांभाळतो आम्ही. कारण अनाथ मुलं सांभाळी एक वेळ ठीक आहे की कोणाच्या आईवडील कशाने जातील हे सांगता येणार नाही, म्हणून ते अनाथ लेकरं सांभाळली तर ठीक आहे. पण वृद्ध माणसं सांभाळायला आम्हाला देखील कसं तरी वाटतो. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण ज्यांना पवित्र मानतो, मातृदेव भव पितृदेव भव अशी मातृपितृतुल्य मानणारी ही भूमी आहे. आणि या भूमीमध्ये जर वृद्धाश्रम निघत असतील तर शोकांतिका वाटते. हे वृद्धाश्रम निघायला नको. कारण आज आम्ही बघतो ज्या वृद्धांना मुलं असून देखील त्यांना सांभाळत नाही, त्यांना खूप वाईट वाटतं. कारण प्रत्येकाच्या घरी काही ना काही झालेलं असतं म्हणून ते आलेले असतात. काहींना तर मुलंच नाहीये, ते ठीक आहे, आपण म्हणतो त्यांना मुलंच नाहीये, पण असून देखील सांभाळत नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे. आपल्या माता पित्यांची सेवा करत चला, कारण आईसारखं प्रेम जगामध्ये कुणी देऊ शकत नाही आणि बापासारखा आधार कुणी देऊ शकत नाही. बापासारखं छत्र आपल्या डोक्यावर कुणी धरू शकत नाही. अनुभवांचा साठा म्हणजे बाप आहे, मायेचा सागर म्हणजे आई आहे. त्यांची सेवा करत चला. माये बाप केवळ कासी, त्याने न जावे तीर्थासी. ते माये बापांना तीर्थक्षेत्र समजा आणि माये बापांची सेवा करा. एवढंच नव्हे तर आपल्या हिंदू धर्माचं पवित्र आपण ज्याला मानत असतो ती म्हणजे गाय.
त्या हिंदू धर्माचा आपण पवित्र जिला मानतो ती गाय, त्या गाईला सुद्धा आपण गाईमध्ये काय मानतो महाराज? तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य आपण मानतो. तेहतीस कोटी देव आपल्या गायीमध्ये आहे असं आपण मानत असतो. पण ती गाय बघा, तिचं वृद्धपण जवळ येता आपण काय करतो? कसायला कापायला देऊन टाकतो. ती गाय ती गाय आपल्याला बघा, ती गाय आपल्याला सांगत असते, ती गाय आपल्याला म्हणते, अरे बाळा, तुझ्या आईने एक वर्ष दूध तुला पाजलं असेल रे. काय म्हणते? तुझ्या आईने तुला एक वर्ष दूध पाजलं असेल रे, पण तुझ्या कुटुंबाला, तुझ्या बायकोला, तुझ्या मुलांना, तुझ्या आई वडिलांना नवे नवे तर तुला देखील तुझ्या सर्व कुटुंबातील सर्व व्यक्तींना दूध पाजण्याचं काम कुणी केलेलं आहे? मी केलेलं आहे. तुझ्या आईचं दूध एक एक वर्ष तू पिलाय, पण आयुष्यभर दूध माझं पित आलाय. ती आई गाय आपल्याला सांगते. बघा, गाय ज्यावेळेस सांगते, खरं तर प्रश्न माझा तुम्हाला आहे, आपल्या हिंदू धर्माचं पवित्र आपण गाय मानतो, कारण एखाद्याचा द दशक्रिया विधी असेल आणि दशक्रिया विधीला ज्यावेळेस पिंडाला कावळा शिवत नाही, मग त्यावेळेस आपण नैवेद्य कोणाला द्यायला जातो? गाईला द्यायला जातो. गाईला आपण नैवेद्य द्यायला जातो. आपल्या घरामध्ये सण उत्सव आपण साजरे करतो, त्यावेळेस नैवेद्य आपण कोणाला द्यायला जातो? गाईला द्यायला जातो. कारण गाईला जर नैवेद्य दिला तर तेहतीस कोटी देवांना नैवेद्य गेल्याचं आपण समजतो. मग तीच गाय जर म्हातारी झाली तर आपले तेहतीस कोटी देव जातात कुठे? प्रश्न माझा तुम्हाला आहे. आपले तेहतीस कोटी देव कुठे जातात? मग ते तेहतीस कोटी देव जर आपण गायीमध्ये वास्तव्य मानतो तर ती गाय आपण विकायला हवी का? नाही, ती गाय विकायला नको. पण आपण गाय छोट्याशा काहीतरी चार दोन हजारासाठी, दहा पाच हजारासाठी आपण ती गाय विकतो. त्या चार दोन हजारासाठी आपण आपला धर्म गहाण ठेवत असतो, हे आपल्याला कळत नाही. आपला हिंदू धर्माचं पावित्र्य आपण गहाण ठेवतोय हे आपल्याला कळत नाही. बघा, ती गाय आपल्याला सांगते, ती गाय आपल्याला सांगते, अरे बाळा, आयुष्यभर मी तुला दूध पाजले, अरे तुझ्या मायेनंतर मीच तुझी माय आहे रे. ती गाय आपल्याला म्हणते, तुझ्या मायेनंतर मीच तुझी माय आहे रे. ती गाय आपल्याला सांगते. पुढे जाऊन ती गाय आपल्याला काय म्हणते? अरे बाळा, ती गाय आपल्याला म्हणते, अरे बाळा, तुला मला चारा टाकता आला तर टाक रे, पाणी पाजता आलं तर पाज रे, नाही पाजलं तरी चालन, नाही चारा टाकला तरी चालन, पण मला विकू नको रे. ती गाय आपल्याला म्हणते, अरे मला विकू नको रे, मला विकल्यानंतर ते माझे काय हाल करतील तुला माहित आहे का? ती गाय म्हणते, अरे मला सात आठ दिवस उपाशी ठेवतील आणि उपाशी ठेवल्यानंतर मला मशनरीत घालतील मसनरीत घातल्यानंतर माझ्या हाडा वेगळ्या करतील, माझे मांस वेगळं करतील, माझ्या शरीरातून रक्ताच्या चिळकंड्या चिळकंड्या उडतील रे, मला असंख्य त्रास होईल रे. त्यावेळेस मी कोणाला माय म्हणू रे, काय म्हणू रे, कोणाची याचना करू रे. ती गाय आपल्याला म्हणत असते, नको करू रे असं. मला चारा टाकता आला तर टाक रे, पाणी पाजता आलं तर पाज रे, पण मला तुझ्याच गोठ्यामध्ये मरण येऊ दे, येऊ दे रे. ती गाय आपल्याला म्हणत असते, मला तुझ्याच गोठ्यात मरण येऊ दे. ती गाय आपल्याला सांगत असते. आणि मला मरण आल्यानंतर एकच काम कर, तुझ्या शेतामध्ये खड्डा खण आणि त्या खड्ड्यामध्ये माझी माय म्हणून मला पुर रे, माझी माय म्हणून मला पुर रे. ती गाय आपल्याला सांगत असते. ती गाय आपल्याला म्हणते, खड्ड खणलं, खणल्यानंतर मला तुझ्याच शेतामध्ये पुर रे, पुरतानी माझी माय मला म्हण रे. त्या गाईला जास्त अपेक्षा नसते. म्हणून गोमाता आपल्या हिंदू धर्माचं पवित्र आहे, ती गोमाता आपण सांभाळली पाहिजे. नवे नवे तर बघा आजकाल परिस्थिती अशी झालेली आहे, आपल्या डोक्यावरती टोपी राहिलेली नाही, आपल्या कपाळावरती गंध राहिलेला नाही. आपण चाललोय तर आपल्याला कोणत्या धर्मातला आहे हे सुद्धा आपल्याला ओळखणं शक्य झालेलं आहे, अशक्य झालेलं आहे. कारण बघा आपल्या कपाळावरती जो पवित्र असणारा गंध आपल्या कपाळावरती नसतो, तो गंध आपण लावत नाही. ज्याच्या कपाळावरती गंध आहे ना, लांबून कुणी म्हणेल हा वारकरी आहे. कोण आहे? वारकरी आहे. नवे नवे तर म्हणतील हा हिंदू धर्मातला आहे. काय म्हणतील? हिंदू धर्मातला आहे. माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, आपल्या मुलींना संस्कार द्या, आपल्या मुलांना संस्कार द्या ना, त्यांना चांगलं ख- घडवा. कारण आपण खूप कमवायच्या मागं जर लागलो ना, आपली संस्कृती बिघडून जाईल. खूप काही कमवायच्या मागं लागू नका. आपल्या मुलाबाळांना चांगले संस्कार जर दिले ना, ते खूप काही कमवतील. पण आपण संस्कार चांगले द्या, एवढंच मी तुम्हाला जाता जाता सांगेल. कारण लासलगाव येथे आमचा अनाथ विद्यार्थी आश्रम आहे. ही तुमच्या पुढे ही लेकरं दिसतेत ना, ही माझ्या आश्रमातली आहे, ही माझी लेकरं आहे. ही सांभाळण्याचं काम अशी शंभर लेकरं आपल्या आश्रमात आहे, ही सांभाळण्याचं काम करतो. वीस एक वृद्ध आपल्या आश्रमात आहे. नवे नवे तर तुम्हाला गायीविषयी सांग सांगितलं, तळमळीने का सांगितलं तर त्या जवळजवळ चाळीस एक गायी आपल्या आश्रमात आहे. तर ह्या कत्तलखान्यातून सोडून आणलेल्या गायी आहे, यातली एकही गाय दूध देत नाही महाराज, एकही गाय दूध देत नाही. ती गाय आपण सांभाळतो, ती सांभाळतो कशाला? आपल्या हिंदू धर्माचं पवित्र आहे म्हणून आपण सांभाळली पाहिजे. आपल्या गोठ्यातली एक गाय जर दूध देत नसेल तर तिला विकू नका. आपल्या घरातलं एखाद्या स्त्रीने एखाद्या मुलाला जर जन्म दिला नाही तर तिला आपण लुटून देत नाही, तिला आयुष्यभर आपण सांभाळतो. तशीच ती गाय आहे, ती माय आहे, तिला देखील सांभाळा, एवढंच सांगेल. आणि यानंतर शेवटची एक चाल होईल.